नमस्कार उद्या दिनांक अठरा रोजी माननीय आमदार राणादादा यांच्या शुभास्ते माननीय श्री सुनीलजी चव्हाण साहेब माननीय दत्ताभाऊ कुलकर्णी माननीय नितीनजी काळे साहेब यांच्या हस्ते भावबीज निमित्त प्रतिवर्षाप्रमाणे ह्याही वर्षी भावबीज भेट कार्यक्रम हा हरको मैदान येते सायंकाळी सहा ते सात या दरम्यान आपल्या सर्वांच्या उपस्थितीत मान्यवरांच्या उपस्थित होणार आहे तरी सर्व मान्य प्रेम करणारे व पक्षाचे पदाधिकारी सर्व संघटनेचे पदाधिकारी यांनी उपस्थित राहून आपल्या कार्यक्रमाची शोभा वाढवावी आपल्याला ही वतीने आग्रहाचं निमंत्रण आहे या कार्यक्रमाला आपण आवर्जून आलं पाहिजे हाच पुन्हा संदेश फोन कॉल असं समजावे चला तर मंडळी नमस्कार उद्या दिनांक अठरा हडकू मैदान येथे आदरणीय नेते राणाजी जगदीश पाटील साहेब आमचे नेते विनोदपूटबाई गंगने यांच्या माध्यमातून प्रतिवर्षाप्रमाणे भाऊबीज भेट कोल्हापूर शहरातील सर्व माता भगिनींना देण्यात येणार आहे तर सर्व शहरवासियांनी उद्या सायंकाळी सहा वाजता हडकू मैदान येथे उपस्थित राहावं सर्वांना शुभ दिपावले